डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मागासवर्गीय समाजाचा सामाजिक स्तर उंचवण्यासाठी त्यांना इतर प्रगत समाजाच्या तुलनेत सामाजिक समानता मिळवण्यासाठी आरक्षण लागू केले. हे आरक्षण सत्तेत आल्यावर रद्द करू अशी वल्गना करणाऱ्या काँग्रेस पक्षाला जिल्ह्यातून मुळासकट उपटून काढू, तसेच आगामी विधानसभेच्या निवडणुकीत मागासवर्गीय समाजाची ताकद काय आहे हे दाखवून देऊ, असा इशारा समस्त दलित बांधवांच्या वतीने माजी जिल्हा परिषद सदस्य संदीपभाऊ शिंदे यांनी दिला आहे. अमेरिका दौऱ्यावर असताना वॉशिंग्टनमधील जॉर्ज टाउन विद्यापीठात विद्यार्थी आणि शिक्षकांशी संवाद साधताना आरक्षणाच्या विरोधात खासदार राहुल गांधी यांनी गरळ ओकली. यावेळी त्यांनी भारतामध्ये पुन्हा काँग्रेसची सत्ता आल्यास आम्ही मागासवर्गीयांचं हे आरक्षण रद्द करू अशी घोषणा केली आणि त्याचीच री ओढत काँग्रेसचे सरचिटणीस के सी वेणुगोपाल यांनी केलेल्या आरक्षण विरोधी वक्तव्याचा आज बहुजन विचारवादी संघर्ष समितीच्या वतीने कोरेगाव तहसील कार्यालयावर मागासवर्गीय समाजाचा मोर्चा काढण्यात आला. यावेळी संदीपभाऊ शिंदे बोलत होते.
अरे जातीवादी काँग्रेसचं करायचं काय? अरे राहुल गांधीचं करायचं काय? मुर्दाबाद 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 मुर्दाबाद. चप्पल दाखवा की नुसती, मारू नका, मारा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे राहुल.
ए, या की इकडे सगळी वर इथं कट्ट्यावर फोटो काढायला या. चला, आज घालून जाऊ, चालू करू मोर्चा. या महिला वर्ग पण यावर. या या पुरुष या, चला सगळे, चला पटा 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 या. सोमा ये की अलीकडे. ओ दादा, या की इकडे फोटो काढायला. चला या इकडे, या थोडी, या इकडे, या साईडला.
आज कोरेगाव शहरामध्ये काही दिवसापूर्वी जे राहुल गांधी आणि के सी वेणुगोपाल यांनी जे वक्तव्य केलं की आम्ही सत्तेत आल्यानंतर आम्ही आरक्षण रद्द करू, या संदर्भात आम्ही संबंध कोरेगावमध्ये आज तहसीलदार यांना निवेदन देण्यासाठी उपस्थित राहिलेलो आहे आणि आम्ही राहुल गांधी आणि के सी वेणुगोपाल यांचं निषेध करत आहोत. अरे तुमची सत्तेत येण्याची भाषा आहे, आम्ही तर तुम्हाला साधं बूथ सुद्धा लावू देणार नाही आणि निवडणुकीला उभं सुद्धा राहू देणार नाही, असं सर्व आम्ही दलित समाज तुमचा पूर्णपणे निषेध करत आहोत.
काही दिवसापूर्वी परदेश दौऱ्यावर राहुल गांधींनी जे वक्तव्य केलं होतं की आम्ही सत्तेमध्ये आल्यानंतर आरक्षण बंद करू. खरं तर गेल्या चाळीस पन्नास वर्षापासून दलित समाजाला एकत्रित घेऊन या ठिकाणी सत्ता स्थापन केली, या सत्तेचा उपभोग घेतला आणि आता या ठिकाणी त्यांना दलित समाजाविषयी एकदम घृणाच निर्माण झालेली आहे असे असं म्हणायला काय हरकत नाही. त्याचीच रिवडत के सी वेणुगोपाल यांनी या ठिकाणी के सी वेणुगोपाल यांनी सुद्धा आम्ही सत्तेमध्ये आल्या आल्यानंतर आरक्षण रद्द करू आणि बुद्धिहीन लोकांना आरक्षण दिल्यामुळं या हा देश पिछाडीवर जात आहे अशा पद्धतीचं वक्तव्य करून एकंदरीत दलित समाजाबद्दल त्यांनी एक घृणा निर्माण केलेली आहे आणि या याच्या निषेधार्थ आज या ठिकाणी आम्ही संपूर्ण दलित बांधवांच्या वतीनं कोरेगाव तालुका या ठिकाणी मोर्चा काढलेला आहे. खरं बघायला गेलं तर या ठिकाणी सुरुवातीपासून जसं की इंदिरा गांधी असेल, पंडित जवाहरलाल नेहरू असेल, यांच्यापासून एक समाजाबद्दल त्यांच्या मनामध्ये घृणा निर्माण होती. बाबासाहेबांना एक प्रचंड मोठा विरोध करणार करणारे जर कोण असेल तर हे जातीवादी काँग्रेस पक्ष आहे असं म्हणायला काय हरकत नाही. आज या ठिकाणी सांगायचं जर म्हटलं तर शाहू महाराजांच्या ताब्यामध्ये असणारे चार घोडी, या ठिकाणी तीन घोडी त्यातली जर चरत होती आणि एका घोड्याच्या तोंडाला जर हरभऱ्याचं पोतं बांधलं होतं आणि त्यावेळेस पुरोहितांनी विचारले की महाराज हे असं कसं काय, आणि मग महाराजांनी सांगितलं की हे जे तीन घोडे आहेत ही जातीवा जा, जा, जातीच्या आधारे त्यांच्या पायावर मजबूत उभी आहेत आणि हे जे एक घोडा आहे ते लंगडं घोडा आहे आणि या लंगड्या घोड्याच्या तोंडाला हे हरभऱ्याची पिशवी बांधलेली आहे, म्हणजे त्याच्या वाटणीचं खाद्य हे त्याच्या तोंडाला बांधलेलं आहे. हा जर लंगडं घोडं जर उद्या तिथं चरायला गेलं तर हे तीन घोडी त्याला तिथं खाऊन देणार नाही. म्हणजेच हे दिलेलं आरक्षण आहे ते मागासवर्गीयांच्या वाट्याचं असलेलंच आरक्षण आहे. खऱ्या अर्थानं हे आरक्षण संपवण्याची भाषा, हे आरक्षण बंद करण्याची भाषा जी राहुल गांधी आणि के सी वेणुगोपाल यांनी केलेली, या काँग्रेसच्या वेणुगोपाल यांनी केलेली आहे, त्याचा संपूर्ण या दलित समाजाच्या वतीनं मी जाहीर निषेध करत आहोत.
जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.